नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय अद्वैतला बेल मिळालेली असते. कलाही आउट हाऊसमध्ये आलेली असते. झोपण्याची तयारी सुरू झालेली असते. अंथरूण वगैरे ती व्यवस्थित करत असते, परंतु तिच्या डोक्यामध्ये आज घडलेले सर्व इन्सिडन्स नजरेसमोरून जातच नसतात. ती म्हणत असते की अंबाबाईच्या कृपेने आज सगळ्या गोष्टी छान झाल्या, अद्वैतला बेल मिळाली, पण माझ्या वेंधळेपणामुळे आणि हलगर्जीपणामुळे अद्वैतवरती आज ही वेळ आली आहे. ती असं म्हणते की तिला आठवतं, सरोज तिला म्हणालेली असते या लिस्टप्रमाणे सर्व ऑर्डर एकदा चेक करून घे, परंतु तसं न करता तिला अर्जंट कॉल आल्यामुळे खाली गेलेली असते आणि त्यामुळे तिला त्या ऑर्डर व्यवस्थित चेक करता आल्या नाही. याचं गिल्ट तिच्या मनामध्ये असतं आणि तिला वाटतं की माझ्यामुळेच हे सर्व काही घडलेलं आहे. मी जर व्यवस्थित चेक केलं असतं तर अद्वैतवरती आजही वेळ आली नसते. आणि ती विचार करते की चांदेकरांकडून खोटे हिरे बाहेर जातीलच कसे, या विचारामध्येच तिला ग्लानी येते. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत हा हॉलमध्ये असतो, बाकीचे सर्व असतात आणि तो कोणाची तरी वाट पाहत एरझाऱ्या मारत असतो, चकऱ्या मारत असतो इकडून तिकडे. हॉलमध्ये सर्वजण आलेले असतात. अनामिका, सोहम, सरोज, रोहिणी, राहुल हे सर्व तिथे बसलेले असतात. त्याला असं पाहून आबा देखील तिथे आलेले असतात आणि आबा म्हणतात की अरे कोणाची वाट पाहतोयस, काय झालं? अद्वैत म्हणतो हो आबा बसा तुम्ही, मी सांगतो ना तुम्हाला, प्लीज बसा. असं म्हणल्यानंतर आबाही बसतात. तेव्हा कलाचं दरवाजाकडे लक्ष जातं. दरवाजामधून कला आलेली असते. अद्वैत तिच्याकडे एकटक पाहत राहतो. कला जशी जशी समोर येते त्याच्याकडे तसं त्यालाही खूप आनंद झालेला असतो. चेहऱ्यावरती छान असं स्मित हास्य असतं, जणू काय फक्त कलाचीच वाट पाहत तो थांबलेला असतो. तिला पाहता क्षणी तो खूप आनंद जातो. कलाही खूप हसत असते, तिलाही छान वाटत असतं. ती जवळ आल्याबरोबर अद्वैत तिला म्हणतो, खरे ऍक्च्युली मला तुला काहीतरी सांगायचं आहे. कला म्हणते हो चांदेकर बोल ना. असं म्हणल्यानंतर अद्वैत म्हणतो मला तुला thank you म्हणायचं आहे. असं म्हणून तो डायरेक्टली प्रपोज केल्यासारखं खाली बसतो, गुडघेच टेकतो तिच्यासमोर आणि तिला म्हणतो की तू माझ्यासाठी आज जे काही केलेस ना त्यासाठी मनापासून thank you. पुन्हा तो म्हणतो माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक चढ उतारामध्ये तू कायम माझ्या पाठीशी उभी राहिली, लढली, माझ्या साथ दिली आणि इथून पुढच्या आयुष्यभर सुद्धा माझ्या पाठीशी तू अशीच उभी राहा अशी मला आशा आहे. असं त्याने बोलून तिचं अभिनंदन केलेलं असतं आणि हात पुढे केलेला असतो. कलासमोर हात पुढे केलेला असतं हे पाहून कलाला देखील खूप छान वाटत असतं. कलालाही हेच हवं असतं. कलाचं तर ऑलरेडी त्याच्यावरती प्रेम असतं. कलाला इतका आनंद झालेला असतो की आनंदाने कला सुद्धा त्याच्या हातामध्ये हात देते आणि हा सर्व इन्सिडन्स आबांच्या समोर, सरोज, रोहिणी या सर्वांच्या समोर घडत असतो. कलाचे केस छान असे उडत असतात. कलाचा चेहरा आनंदून गेलेला असतो. प्रपोज केल्यासारखा अद्वैत हा गुडघ्यांवरती बसलेला असतो. एक हात पुढे करून तो तिला म्हणतो की तू माझ्यासाठी आज जे काही केलेस ना त्यासाठी खरंच मनापासून तुझे thank you.
आयुष्यातल्या माझ्या प्रत्येक चढ उतारामध्ये तू कायम माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. अतिशय रणरागिणीप्रमाणे माझी अर्धांगिनी म्हणून मला आत्तापर्यंत तू साथ दिली. इथून पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा तू आत्ता जशी उभी राहिली तशीच इथून पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे अशीच उभी राहशील, असं तो तिला म्हणतो आणि म्हणतो की मनापासून thank you so much. असं सर्व तिला स्वप्नामध्ये वाटत असतं की अद्वैतने तिचे वेगळ्या पद्धतीने आभार.